नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. भारी अवघड तो घाट, आडवळणाची वाट. भारी अवघड तो घाट, आडवळणाची वाट. सूर्य येईल माथ्यावरे, सूर्य येईल माथ्यावरे, कशी देईल रे उना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. माठ दोन ते डोईवर, एक घागर कमरेवर. तुला दया कशी नाही, तुला दया कशी नाही, माझी हालत बघूना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. तुला दही दूध देईना, लोणी हाताने भरवीना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊना.
नको वागूस वेड्यावानी, ऐक माझी ही विनवणी. नको वागूस वेड्यावानी, ऐक माझी ही विनवणी. काय मिळते रे बाळा, काय मिळते रे बाळा, असं राधेला दुखवून. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. तुला दही दूध देईन, लोणी हाताने भरवीन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन. वाट सोड माझी कान्हा, येते बाजारी जाऊन.